बाकी सगळं करायला यांना वेळ आहे शेतकरी तिथनं पंजाब चालत आले यांना वेळ नाही आमच्या भगिनींना मणिपूरमध्ये नग्न फिरवलं गेलं यांना वेळ नाही यांना बाहेर जाऊन मिठ्या मारण्यात प्रचंड वेळ आहे याला मिठी ये त्याला मिठी ये मिठी मारून मिळतं का यांना मला काय कळत नाही तो समोरचा पट्टो की काय कळत नाही ती एकदा चौकशी केली पाहिजे पण एकंदरीतच या देशाचं जे काही वाटोळ होत चाललंय ते तुम्हाला थांबवावं लागेल या देशाचं अर्थकरण फार उतरणीला लागलं काल त्यांनी जा, जाहीर केला की आपला विकास दर आठ आहे आणि बारा तासात इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे जगाचा व्यवहार बघणारी जी इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आहे त्यांनी सांगितला हा भारताचे जे सुब्रमण्यम आहेत त्यांचा विचार आहे आमच्या दृष्टीने ह्यांचा विकास दर फक्त चार आहे चार आणि चारचा विकास दर जेव्हा येतो तेव्हा ते एक राष्ट्र श्रीलंका तरी होत नाहीतर पाकिस्तान तरी होत ज्या पद्धतीने आपण वागतो आहोत ती पद्धत बघितल्यानंतर या देशाचा हिंदू पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही